शाळेने आजवर दिलेली शिकवण, केलेले संस्कार व जगाला जगाला बिचड्या छा छा जगाला बिचड्या छातीने समोर जाण्याची सकारात्मक इच्छाशक्ती ही सर्व शिदोरी घेऊन ह हलण्या अंतर हलण्या अंतःकरणाने व जड पावलांनी शा शाळेची वेस ओलांडण्याचा जीवनातील अविस्मरणीय क्षण म्हणजेच निरोप समारंभ. अर्थातच तुमचा हल हल्लीचा डेकोरेशन शब्दातच सांग सांगायचा झाले तर सेंड ऑफ म्हणजे काय? तुम्हाला तुम्हाला आठ आठवत असलेही किंवा नसलेही, परंतु जसे नववधू प्रथमच प्रथमच सासरचा उंबरा ओलांडून तिच्या ति तिच्या घरात प्रवेश करते, त्यावेळी तिच्या नजरेत सगळेच अनोळखी भासते. अगदी त्याच अनोळखी नजरेचं व लाजऱ्या बुजऱ्या चेहऱ्या लाजऱ्या बुजऱ्या चेहऱ्या चेहऱ्याने तुमचा शाळेतील शाळेतील पहिला दिवस आम्हाला प्रत्येकाला आजही लखपणे आठवतोय. बघता बघता या लाजऱ्या लाजऱ्या बुजऱ्या लाजऱ्या बुजऱ्या सळवंटाचे फुलपाखरू कधी झा झाले हे आम्हालाही कळले नाही. नेहमी प्रत्येक कार्यक्रमात जाणवणार जाणवणारा तुमचा किलबिलाट आज किलबिलाट आज मात्र मावळतोय. जण जणू काही आम जणू काही आमची सर्व फुलपाखरे आमचा निरोप व आकाश कवेत होण्यासाठी सज्ज सज्ज झाली. अन हीच साक्षी आहे तुमच्या आमच्या तिला विरहाची अन निरोप समारंभाच्या कळण्याची क्षणाला. अध्यक्षीय निवड अध्यक्षीय निवड. अशा माणसांच्या सहवासात राहा जे तुमच्या आयुष्याचा दर्जा वाढवतात वाढवता वाढवता जे डोळ्यातील भाव ओळखून शब् शब्दातील भावना समजतात. अशी माणसे मन जिंकून कायम हृदयात हृदयात राहतात हृदयात राहतात. अगदी असेच व्यक्तिमत्व लाभलेले व नि व निरोप समारंभाचा कार्यक्रमास उप उपस्थिती राहिलेले श्री श्री वाघ सर यांनी कार्यक्रमाचे अध्यक्ष अध्यक्ष अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
आत्ताच आपली मैत्रीण शीतल हरकरने जे मनोगत व्यक्त केलं त्यास मी आपल्या सर्वांच्या वतीने अनुमोदन देते.
दीपप्रज्वलन, प्रतिमा पूजन. कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना मी स्नेहपूर्वक विनंती करते की त्यांनी त्यांच्या सुशुभ हस्ते प्रतिमा पूजन, दीपप्रज्वलन करावे व अज्ञानाचा बंदिस्त कवाडांना ज्ञानरूपी प्रकाश देऊन अज्ञानास दूर सारावे. सुमंगल वातावरणात समईच्या उज उजळल्या वाती, सुमंगल वातावरणात समईच्या उजळल्या वाती मान्यवरांनी शुभ हस्ते प्र प्रज्वलित कराव्या ज्ञानाच्या ज्योती, ज्ञानाच्या ज्योती.
बाळांनो, थोडं शांतता घ्या. शांती राखा, शांती. का रे? ऐ, काढा काढा, फोटो काढा, फोटो नाही काढा. तुम्ही शांतता ठेवा. या.
अतिथ्याच्या आगमनाने झाले वातावरण वातावरण प्रसन्न उल्हासित. करुणी उपकृत आम्हा स्वीकारावे आमचे स्वागत, स्वीकारावे आमचे स्वागत.